जय जगन्नाथ, जय बलराम, जय सुभद्रा, हरे राम हरे कृष्णच्या नामघोषाने मध्य पुण्याचा परिसर दुमदुमून गेला. महाराष्ट्रासह तामिळनाडू, कर्नाटक, बंगाल आणि ओरिसा प्रांतातील पारंपरिक वाद्याच्या गजरात आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन यांच्यातर्फे टिळक रस्त्यावरील सप महाविद्यालय येथून आयोजित जगन्नाथ रथयात्रा महोत्सव सोहळा थाटात साजरा झाला आहे. ओडिसामधील जगन्नाथपुरी येथे रथयात्रा मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये हा महोत्सव दरवर्षी आयोजित केला जातो. यंदाचे हे आठवे वर्ष आहे. खासदार मेधा कुलकर्णी, महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार माधुरी मिसाळ, आमदार भीमराव तापकीर, महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सल्लागार मंडळाचे सदस्य राजेश पांडे, इस्कॉन संस्थेचे संन्यासी परमपूज्य कृष्ण चैतन्य स्वामी, प्रबोधानंद स्वामी आणि इस्कॉन मंदिराचे अध्यक्ष राधेश्याम प्रभू यांच्या हस्ते सप महाविद्यालयाच्या प्रांगणात आरती करून रथयात्रेला प्रारंभ झाला. भगवान जगन्नाथ, बलदेव आणि सुभद्रा यांच्या मूर्ती विराजमान असलेल्या रथाची उंची 20 फूट इतकी होती. फुलांसह रंगीबेरंगी कापडांनी रथावर सजावट करण्यात आली होती. इस्कॉन मंदिराचे अध्यक्ष राधेश्याम प्रभू, उपाध्यक्ष संजय भोसले, प्रवक्ते जनार्दन चितोडे, रथयात्रा समन्वयक अनंत गोप प्रभू, वरिष्ठ भक्त जयदेव प्रभू, जान्हवा माताजी यासह अनेक साधू, ब्रह्मचारी, भक्तवृंद आदींच्या उपस्थितीत रथयात्रा पार पडली. हा रथ इस्कॉनचे पदाधिकारी व भाविक यांनी ओढला. सप महाविद्यालय, अभिनव महाविद्यालय चौक, बाजीराव रस्ता, शनिपार चौक, नगरकर तालीम चौक, लक्ष्मी रस्ता, शगुन चौक, रमणबाग शाळा, ओंकारेश्वर मंदिर, बालगंधर्व रंगमंदिर, जंगली महाराज रस्ता, खंडोजीबाबा चौक, टिळक चौक, टिळक रस्ता मार्गे सप महाविद्यालय येथे रथयात्रेचा समारोप झाला. रंगावली, पुष्पवृष्टींसह फटाक्यांची आतिषबाजी रथयात्रेमध्ये देखील करण्यात आली. ठिकठिकाणी या रथयात्रेचे यात्रा मार्गावर सामाजिक धार्मिक संस्था व मंदिराच्या प्रतिनिधींनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. यात्रेमध्ये अनेक संन्यासी व महापुरुष सहभागी झाले होते. रथयात्रा समारोपानंतर भगवंतांना 56 भोगांचा नैवेद्य अर्पण करून आरती देखील झाली. जवळपास 20,000 भाविकांना प्रसाद वाटप महाविद्यालयाच्या प्रांगणात रथयात्रेच्या सुरुवातीला आणि समारोपानंतर झाले, तर रथयात्रा मार्गावर 1 लाख प्रसादाची पाकिटे वाटण्यात आली. भगवान जगन्नाथ, भगवान बलराम आणि सुभद्रा लोकांना दर्शन, आशीर्वाद आणि कृपा देण्यासाठी रस्त्यावर येतात. जगन्नाथपुरी येथे शतकानुशतके ही रथयात्रा काढली जाते. हा सोहळा साजरा करण्यासाठी जगन्नाथपुरी येथे लाखो लोक जमतात, परंतु जगन्नाथपुरी येथे प्रत्येकजण वैयक्तिकरित्या जाऊ शकत नाही. त्यामुळे इस्कॉनचे संस्थापक आचार्य श्रीसल भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांनी भगवान जगन्नाथाची कृपा जगभर पसरवण्यासाठी रथयात्रा सुरू केली. रथयात्रेच्या दिवशी इस्कॉन कात्रज कोंढवा रस्ता पुणे मंदिरातील भगवान जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा यांना खास दर्शनासाठी रथावर आणले जाते. इस्कॉन संस्थेची पुण्यात कात्रज कोंढवा रस्ता, कॅम्प आणि निगडी येथे मंदिरे आहेत.
हरे कृष्णा, हरे कृष्णा, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare
ये रथ यात्रा जो हम लोग पुणे में निकल रहे हैं, ये करोड़ों सालों से जगन्नाथपुरी उड़ीसा में चलते आया है और श्रील प्रभुपाद जी इस्कॉन के संस्थापक आचार्य है, जिन्होंने सारे भारत में इस्कॉन केंद्र को खोला है। आजकल 1000 से भी ज़्यादा केंद्र हैं। हर केंद्र में इस तरह का भव्य रथ यात्रा होता है। हर रथ यात्रा में 5000 10,000 लोग भाग लेते हैं अलग अलग शहरों में। उन्होंने सर्वप्रथम सैन फ्रांसिस्को में, लॉस एंजलिस में, लंदन में, ऐसे कोने कोने में दुनिया में इस तरह का रथ यात्रा निकाला है। हम लोग इधर पूना में मना रहे हैं। हमारे पूना कात्रज कोंढवा सबसे बड़ा मोटा मंदिर है कात्रज कोंढवा में इस्कॉन का, NBCC new cultural centre. इधर साल में 10 लाख लोग आते हैं। भगवान श्री श्री राधा कृष्ण गौर निताई जगन्नाथ सुभद्रा का दर्शन है उधर। और क्यों हम निकाल रहे हैं? क्योंकि हम जनता को सिखाना चाहते हैं कि भगवान सबके परम पिता हैं। भगवान के केंद्र बिंदु बनाकर अपने जीवन चलाओगे तो इस दुनिया में शांति, सुख, आनंद का अनुभव कर सकते हो। और लोगों के अंदर सद्भावना जगाने के लिए, व्यसन मुक्त जीवन जीने के लिए, शुद्ध जीवन, सरल जीवन, ऊंचा विचार लोगों को सिखाने के लिए और दिव्य भक्ति भावना को जगाने के लिए रथ यात्रा कर रहे हैं। हजारों लोग साथ में आते हैं, जुड़कर ये कार्यक्रम होता है। आज के दिन 20,000 लोग प्रसाद पाएंगे इधर।